नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे 23 जानेवारी आणि दुपारचे बघू शकता 3 वाजलेले आहे. सध्याच्या कंडिशनला मार्केटमध्ये आपल्याला जबरदस्त मंदीचा हाहाकार सध्या सर्व इकडे दिसून येत आहे. सध्या इंडेक्समध्ये जर बघितलं बघू शकता तुम्ही, प्रत्येक इंडेक्समध्ये आपल्याला जबरदस्त सेलिंग प्रेशर आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतं. प्रत्येक सेक्टर, प्रत्येक स्टॉक याच्यामध्ये जर बघितलं तुम्हाला 1-1%, 1.5-1.5%च्या जवळपास आजची मंदी पाहायला मिळते. या संदर्भात आपण सकाळी 9:30 वाजता ऑप्शन चेन ॲनालिसिसचा एक एपिसोड तयार केला होता आणि त्यामध्ये एक्सप्लेनसुद्धा केलं होतं की मार्केटमध्ये ज्या काही पोझिशन आजच्या दिवसामध्ये तयार होत आहे ह्या सर्व सेलिंग साईडच्या पोझिशन सर्वात जास्त तयार होत आहे आणि ज्या काही पोझिशन सध्या तेजीसाठी तयार झालेल्या आहे या तेजीच्या पोझिशनला होल्ड ठेवण्यासाठी किंवा कंटिन्यू ठेवण्यासाठी त्यामध्ये त्या तेजीच्या पोझिशनवाल्यांना कॉन्फिडन्स कुठल्याही प्रकारचा नव्हता, कारण त्या ठिकाणच्या पोझिशन आपल्याला या ठिकाणी कमी होताना आपल्याला दिसून आले. कारण आपण ऑप्शन चेनचा डाटा जेव्हा एक्सप्लेन करत होतो तेव्हाच आपल्याला पुट रायटिंगमधल्या ज्या काही पोझिशन कशा प्रकारे वाढत होत्या आणि कशा प्रकारे कमी होत होत्या या संदर्भात आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलं होतं. कारण त्या ठिकाणी मार्केटमध्ये काय की थोडंसं वरून सेलिंग प्रेशर चांगल्या प्रकारचं या ठिकाणी तयार होताना दिसून येत होतं आणि त्या हिशोबाने बघू शकता प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्हाला जबरदस्त आज डे लेवलच्या जवळपास मार्केट इथं आज दिसलेलं आहे. तर आजची लेवल जर बघितली तर मार्केट 25,350 पासून तर 25,050 पर्यंत म्हणजे ऑलमोस्ट 300 पॉईंटच्या जवळपास आजची मंदी दिलेली आहे निफ्टीमध्ये. या संदर्भात डाटा ऑप्शन चेनचा एवढा जबरदस्त होता सकाळचा. त्या संदर्भात एक पहिला सकाळचा 9:30 ऑप्शन चेनचा अनालिसिसचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो एक वेळा तो अवश्य बघा. तुम्हाला त्यामध्ये कशा प्रकारचं एक्सप्लेन केलं होतं आणि सध्याच्या कंडिशनला कशा प्रकारे डाटा आहे हे थोडंसं तुम्हाला आता सध्या दाखवून देते. हा डाटा समजण्याअगोदर तुम्ही एक वेळा 9:30चा तो ऑप्शन चेनचा अनालिसिसचा व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. चला मग आता सर्वात पहिल्यांदा आपण सध्या आपली अवेलेबल असलेली पोझिशन बघूया, ऑप्शन चेनमध्ये कशा प्रकारचा डाटा आहे आणि त्यानंतर आपण एक्सप्लेन करू बाकी गोष्टी. आता सध्या बघू शकता ही आहे निफ्टीची ऑप्शन चेन. या निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये करंट मार्केट प्राइस चालू आहे 25,065. सध्या करंट मार्केट प्राइस किती चालू आहे? 25,065 चालू आहे. आणि या हिशोबाने सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर या हिशोबाने मार्केटमध्ये आता जे 25,000चा एक सपोर्ट आहे आपल्याला या ठिकाणी, ठीक आहे. आता या सपोर्टच्या हिशोबाने मार्केटमध्ये काय व्हायला पाहिजे की या सपोर्टपासून शॉर्ट कव्हरिंग यायला पाहिजे. आणि या लेवलवर बघू शकता डाटा किती आहे सध्या अवेलेबल, 1,45,00,000चा असा सध्या या ठिकाणी पोझिशन तयार झालेलं आहे. या ठिकाणी डाटा किती आहे, 1,45,00,000च्या सर्व टोटल पोझिशन या ठिकाणी सध्या अवेलेबल आहे. त्यामध्ये 44 लाखाच्या नवीन ओपन इंटरेस्ट आज ॲड झालेला आहे. हा एक थोडासा कुठे ना कुठे एक सपोर्टचं काम करणार आहे. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो डाटा होता आज आपण जे आलेलो आहे 25,300 या 25,350 पासून मार्केटमध्ये खाली आलेला आहोत या लेवलपर्यंत, ठीक आहे. आता महत्त्वाची लेवल कुठली होती की आपल्याला 25,300 सकाळी मार्केट 25,300च्या वरती सस्टेन राहण्याचा प्रयत्न करत होता, ठीक आहे.
तर 25,300च्या या लेवलवर बघू शकता डाटा किती आहे सध्या 54 लाखाचा आहे. आणि सकाळी डाटा किती होता, 1 कोटी 54 लाखाच्या जवळपास होता. 1-1 करोडच्या 1.5 करोडच्या जवळपास या ठिकाणी डाटा होता. त्यानंतर 25,200 25,250वर सुद्धा 1 कोटीच्या जवळपास डाटा तयार झालेला होता. सकाळचा ऑप्शन चेनचा डाटा बघा, तुम्हाला दिसून जाईल त्यामध्ये. आणि त्यानंतर 25,200 सुद्धा यावर सुद्धा 1 कोटीच्या जवळपास डाटा अवेलेबल होता. त्या तिन्ही ठिकाणचा डाटा बघू शकता सध्या किती किती पोझिशन राहिलेलं आहे, फक्त 50-50 लाखाच्या पोझिशन या ठिकाणी राहिले. त्यामध्ये सर्व प्रकारच्या पोझिशन लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता OIचेनच्या कॉलममध्ये या सर्व डाटा तुम्हाला निगेटिव्हमध्ये दिसून येत आहे. या संदर्भात आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे आणि प्रत्येक वेळा आपल्या ॲनालिसिसनुसार मार्केटमध्ये मोमेंटम होताना आपल्याला दिसून आलं. कारण परफेक्टली बघू शकता मार्केटने जे काही मोमेंटम दिलेलं आहे या ठिकाणी ह्या तेजीच्या ज्या काही पोझिशन होत्या हे कॉन्फिडन्सली नव्हते, त्याच्यामुळे या पोझिशन कमी झालेल्या आहे आणि यांच्यामुळेच मार्केटमध्ये जे काही सेलिंग प्रेशर नंतर वाढलं 150-200 पॉईंटचं या पुट रायटर्सच्यामुळे, कारण यांनी या ठिकाणी पोझिशन कमी केलं, यांच्यामुळे ऑटोमॅटिकली प्रेशर वाढलं आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी ही 25,300ची स्ट्राईक प्राईस ज्या प्राईसपासून आपण खाली आलो या ठिकाणी डाटा बघू शकता किती आहे 1 कोटी 95 लाखाचा. त्यानंतर 25,400 यावर तर आपण परफेक्ट सांगितलं तर या ठिकाणी मार्केट जाणारच नाही, या ठिकाणी 1 कोटी 60 लाखाचा. ठीक आहे. त्यानंतर 25,200 25,200 किती 1 कोटी 45 लाख. आणि महत्त्वाचं काय की OIच्या कॉलममध्ये बघू शकता 1 कोटी 37 लाख, 1 कोटी 13 लाख, म्हणजे आज जबरदस्त कॉल रायटिंग झालेली आहे, जबरदस्त अशा प्रकारचा डाटा या ठिकाणी दिसून आहे. त्यामुळे काय आहे रजिस्टन्सचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येणार. तर हे रेजिस्टन्सचं काम चांगल्या प्रकारे करणार आहे आणि हे सपोर्ट या ठिकाणी वीक झाले असल्यामुळे मार्केटमध्ये सध्याच्या कंडिशनला आज जे काही मोमेंटम मिळालं हे या पुट रायटर्सच्या लॉंग अनवाइंडिंगमुळे आज मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर वाढताना दिसतं, कारण मार्केट ही लेवल तोडून चांगल्या प्रकारे ठिकाणी कॉन्सॉलिडेट एका रेंजमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसलेलं. त्या प्रकारचं मोमेंटम आपल्याला ऑप्शन चेन डाटावरून पहिलेच कॅप्चर करता येते. त्या संदर्भातचा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, कारण तुम्हाला त्यावरून समजून येईल की मार्केटची आज खरंच मंदी कशामुळे झाली. सध्याच्या कंडिशनला अशा प्रकारची पोझिशन सकाळची झाली आहे आणि सध्या 25,000चा सपोर्ट आहे, परंतु मार्केटचं जे काही सेंटिमेंट आहे हा सुद्धा सपोर्ट ब्रेक होईल. आज जरी नाही झालं तरी सोमवारी गॅपडाऊनमध्ये हा नक्कीच हा सपोर्ट या ठिकाणी तोडणार म्हणजे तोडणार, कारण हा डाटा जबरदस्त या ठिकाणी सेलिंगचा तयार झालेला असल्यामुळे. ठीक आहे. आता चार्ट पॅटर्नवर बघूया की याचा इम्पॅक्ट कशा प्रकारे पाहायला मिळू शकतो. सध्या बघू शकता मार्केटने 25,100 चार्टवर तुम्हाला दाखवताना थोडासा आणखी एक थोडंसं इंटरेस्टिंग गोष्टी अशा याच्यामध्ये हे चार्ट दाखवत असताना याच्यामध्ये बघा आपण प्रत्येक 100-100 पॉईंटच्या लेवलवर याच्यामध्ये लाईन्स ड्रॉ केलेले आहे. या ठिकाणी काय केलेलं आहे आपण प्रत्येक 100 पॉईंटवर आपल्या सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या लाईन ड्रॉ केलेल्या आहेत. ह्या सर्व ज्या लाईन आहेत त्या सर्व आपण ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच सध्या आपण या ठिकाणी लाईन ड्रॉ केलेल्या आहे. हे बघू शकता 25,400, 25,400च्या वरती मार्केटने या ठिकाणी गॅपअप दिलं, परंतु या लेवलवरती सस्टेन नाही झालं, मार्केट पुन्हा डाऊन साईडला आलं कुठपर्यंत, बरोबर 25,200पर्यंत. या ठिकाणपासून पुन्हा रिकव्हरी दिली 25,350पर्यंत. आजची लेवल आहे 25,350च्या वरती लेवल सस्टेन नाही झालं, या ठिकाणपासून पुन्हा ब्रेकडाऊन दिला, पुन्हा 25,300च्या वरती सस्टेन करण्याचा प्रयत्न केला, परंतु ही लेवल एक रेजिस्टन्सची लेवल तयार झाली कुठल्या 25,300ची आपल्या ऑप्शन चेन डाटाच्या नुसार. आणि त्यानंतर बघू शकता मार्केट येऊन थांबलं कुठे, पुन्हा 25,200पर्यंत. हा थोडासा कुठं सपोर्ट होता हा, ठीक आहे, त्यामुळे या सपोर्टचं थोडंसं काम केलं, परंतु पुन्हा या ठिकाणी सेलिंग प्रेशर म्हणजे आता 25,300 25,250 जे काही पुट रायडिंग होती यांची लॉंग अनवाइंडिंग झाल्यामुळे मार्केटमध्ये काय पुन्हा सेलिंग प्रेशर वाढलं, मार्केटला डायरेक्ट 25,050पर्यंत मार्केट घेऊन गेलं. आणि या संदर्भात सकाळी मी ऑलरेडी सांगितलं, त्यामुळे हे जास्त एक्सप्लेन करण्याची आवश्यकता नाही. तो जर व्हिडिओ बघितला तुम्हाला ॲक्च्युअलमधलं जे काही मोमेंटम झालं हे लक्षात येऊन जाईल. हे सर्व अशा प्रकारचं मोमेंटम आहे. आता महत्त्वाची गोष्ट आहे काय की आपल्या 2024च्या मंदीप्रमाणे आता या वर्षी मंदी पाहायला मिळते का? कारण 2024मध्ये जेव्हा लाईफ टाईम हाय मार्केटने लावला होता त्यानंतर मार्केटमध्ये 4,500 पॉईंटची मंदी पाहायला मिळाली होती आणि पहिल्या हप्त्यामध्ये 1,250 पॉईंटची जी की आता सध्या निफ्टीमध्ये जे काही आपल्या सध्या 1,250 पॉईंटची जी काही मंदी झालेली आहे ती 2024मध्ये पहिले एका हप्त्यामध्येच झाली होती. यावेळी तरी थोडेसे 2 ते 3 हप्ते लागले मार्केटला एवढ्याच मंदीला, परंतु तेव्हा एकाच हप्त्यामध्ये झाली होती. आणि सध्याच्या कंडिशनला अशी आहे की कंडिशन ही आहे की मार्केटचं सेंटिमेंट पूर्ण निगेटिव्ह आहे, एकच कारण डोनाल्ड ट्रम्प. आणि त्यानंतर ही लेवल जर या ठिकाणी जर ब्रेक झाली मार्केट पुन्हा डाऊन साईडला, कारण डाऊन साईडला जागा भरपूर खाली मोकळी आहे मार्केटला खेळण्यासाठी. तर मार्केटला खेळण्यासाठी जर जागा बघितली तुम्हाला थोडंसं मोठ्या टाईम फ्रेममध्ये दाखवते तुम्हाला आणखी समजण्यासाठी वन डेच्या टाईम फ्रेममध्ये. आणि बघू शकता मार्केटने काय केलेलं आहे, थोडंसं त्या ठिकाणी रिकव्हरी दिली, परंतु पुन्हा डे लोलाच येताना आपल्याला दिसून येतं. हा सपोर्ट तुटल्याच्या नंतर बघू शकता डायरेक्ट अशा प्रकारचे त्यांना जर मार्केटने जर येण्याचा प्रयत्न केला तर हे जे काही तुम्हाला सध्या दिसून येत आहे थोडंसं आणखी आता याच्यामध्ये थोडंसं आणखी याला टाईम फ्रेम मोठी करते, मी वीकली करते समजा वन डेपेक्षा परफेक्टली दिसू शकते. हे बघू शकता मार्केटला मला एक्सपेक्टेशन काय आहे की मार्केट आता या कंटिन्यू 2 हप्त्यामध्ये 3 हप्त्यामध्ये झालं, 2 हप्त्यामध्ये चांगल्या प्रकारचे आपल्याला कंटिन्यू सेलिंग पाहायला मिळाली. या पहिला हप्ता लाईफ टाईम हायच्या नंतर हा दुसरा हप्ता थोडंसं हे झालं आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये बघू शकता पुन्हा खाली आलं. हे जर 2024ची जर हे बघितली तर पहिला हप्ता बघा, हे पहिला हप्ता या एका हप्त्यामध्ये जेवढी सेलिंग आली होती, आता यावेळेस समजा एवढा सेलिंगला 2 हप्ते लागले, परंतु आता हे या प्रकारे या लेवलपर्यंत येते का हे महत्त्वाचं आहे. प्रकारे जर कॅन्डल दिल्या मार्केटमध्ये काय हाहाकार होईल, किती होईल हाहाकार, जबरदस्त होईल हाहाकार. तुमचं एक्सपेक्टेशन मला हे आहे. आणि या संदर्भात मी 28 डिसेंबरला त्या संदर्भात एक आपला ॲनालिसिसचा व्हिडिओ, ओव्हरऑल मार्केटच्या सेंटिमेंटचा मी व्हिडिओ तयार करून टाकला, तो एक वेळा अवश्य बघा, कारण हे एक्सपेक्टेशन मला पहिलेच होतं अशा प्रकारचं मार्केट लाईफ टाईम हाय लावल्याच्या नंतर अशा प्रकारची मंदी देऊ शकते, हे मला पहिलेच एक थोडंसं त्याबद्दल हिंट होतीच आणि एक्सपेक्टेशनसुद्धा होतं आणि त्यानुसार मार्केटमध्ये बघू शकता झालंसुद्धा आहे. आता महत्त्वाचं आहे की ही सेलिंग आणखी वाढेल की मार्केट पुन्हा होल्ड करून अपसाईड जाण्याचा प्रयत्न करत, परंतु मला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे चान्सेस येत नाही, कारण ज्या प्रकारे ग्लोबलमध्ये सध्या सिच्युएशन आपली सध्या दिसून येत आहे त्यानुसार. ठीक आहे, तर येत्या दिवसामध्ये आपल्याला कशा प्रकारचं मोमेंटम पाहायला मिळते याकडे सर्वांचे आपले लक्ष लागून आहे. बघूया आता ऑप्शन चेनमध्ये रोजच्या रोज कशा प्रकारचे डाटा पाहायला मिळते, यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आपल्या अवलंबून राहणार आहे आणि त्यानुसारच परफेक्टली मार्केटचं मोमेंटम होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपल्या छोट्या टाईम फ्रेममध्ये पुन्हा आपण कन्वर्ट होऊया आणि त्यामध्ये बघू शकता मार्केट पुन्हा डे लोलाच येण्याचे प्रयत्न करत आहे. पुन्हा सेलिंग प्रेशर शेवटच्या याच्यामध्ये वाढलं नाही, मार्केट वरच्या लेवलवरती सस्टेन होत नाही आहे. त्याला एकच कारण की मार्केटमध्ये जबरदस्त निगेटिव्हिटी तयार झालेली असल्यामुळे. आणि ऑप्शन चेनचा डाटा बघू शकता, या सेलिंगमुळे ही जी 25,000वरची जे काही पुट रायटिंग्स आहे, हे 25,000वरची सर्व पुट रायटिंग्स या ठिकाणी कमी होणार आहे. यांच्यामुळे सुद्धा आणखी सेलिंग प्रेशर आपल्याला वाढताना दिसून येईल, एवढं लक्षात घ्या. मित्रांनो, ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग option trading, option chain आपल्याला कॉन्फिडन्स सर्वात जास्त देते ऑप्शन ट्रेडिंग करत असताना, तर ऑप्शन चेन नेहमी यूज करा. तसेच आतापर्यंत दिलेल्या माहितीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी विसरता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला यावेळी विसरता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय श्रीराम, जय.